तर गणपती आपला चार हातांचा आहे.
हो, चार हातांचा.
हा, ज्ञानोबाराय श्रीमंत असल्यामुळे दोन हात जास्त आहेत. <laughs> आणि ते दोन हात वाढवण्याचं कारण की त्यांनी खूप सुंदर दिले आहेत.
अच्छा.
देखा षडदर्शनी मणिपती तेची भुजांची आकृती. जो वर्ण वपू आहे त्यात जे सहा हात आहेत ते सहा शास्त्रकार जे आहेत. आणि पुन्हा आठवण करून देतो, पुराण तुम्ही जे ऐकलेले त्या मिथक कथा वेगळ्या आणि ज्यांनी तत्व शोधून काढले सृष्टीमधले, पंचमहाभूत आहेत, इंद्रिय आहेत, मन आहेत, बुद्धी आहेत, हे ऋषीमुनी वेगळे आहेत.
हम्म हम्म.
यांचे जे सहा शास्त्र आहेत ते गणपतीचे सहा हात आहेत.
वा वा.
देखा षडदर्शने मणिपती तेची भुजांची आकृती. मग प्रत्येक शास्त्राचं एक तत्व आहे सार रूपाने, आणि ते जे तत्व आहे सार रूपाने तेच सहा हातातलं आयुध आहे,
हम्म. हो. हम्म, हम्म.
शस्त्र आहे. म्हणजे गणपती अहिंसावादी नाहीये.
बरं.
हा, कारण की देवता आहे, रक्षण करणे हे देखील गणपतीचं काम आहे.
अगदीच.
दुष्टापासून रक्षण करण्याकरता शस्त्रांची सुद्धा गरज आहे.